मी हुमा सय्यद, My TV Marathi 24 तासवर आपलं स्वागत आहे. आपण पाहूया आजच्या घडामोडी.
कडक उन्हाळ्यात पहिला रोजा पूर्ण. उमापूर येथील हाजी रशीद शेठ सौदागर यांची नात उमेमा वसीम शेठ सौदागर हिने वयाच्या आठव्या वर्षीय पहिला रोजा केला पूर्ण. मुस्लिम समाजाचा पवित्र रमजान महिना सुरू असून या महिन्यात लहान थोर, महिला, पुरुष सर्व लोक रोजा उपवास करतात. अन्न व पाण्याविना दिवसभर म्हणजे पहाटे 5 पासून ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत उपवास रोजा पूर्ण करतात. यामध्ये 5 वेळा नमाज व कुराणचे पाठन पूर्ण आस्थाने करतात. तसेच उमापूर येथील हाजी रशीद शेठ सौदागर यांची नात उमेमा वसीम सौदागर हिने आपल्या आयुष्यातील पहिला रोजा पूर्ण केला. आपल्या छोट्याशा आयुष्यातील रोजा पूर्ण केल्याबद्दल उमेमा चे वडील वसीम शेठ सौदागर, आजोबा हाजी रशीद शेठ सौदागर, चुलते मोहसिन सौदागर, मतीन सौदागर म्हणून तिचे नातेवाईक, मित्र परिवारकडून त्याच्या इफ्तारीवेळी नवीन कपडे, फुलांचे हार गळ्यात घालून या चिमुकलीचे तोंड भरून कौतुक केले. लहान वयात हिने रोजा पूर्ण केल्याने या चिमुकल्या मुलीवर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. गेवराई बीड प्रतिनिधी शेख आमीन.
मी हुमा सय्यद, My TV Marathi 24 तासवर आपलं स्वागत आहे. आपण पाहूया आजच्या घडामोडी.